तू दमत नाही का ग मम्मी? किती काम करते बापरे.
आता पोटचं काय नाही, विहान काय करतो?
पण तेच ना, पसारा असतोच ना ग घरामध्ये सगळा.
नाही.
मंदिरात ते पण छान वाटत.
ती विहानची याची.
हा का, प्रोत्साहन मिळतं सगळ्यांना असं काम करताना बघून.
हॅलो फ्रेंड, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवरती देखील, की ज्याचं नाव आहे Bhannat Vlog. तर या ठिकाणी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजचं आमचं सकाळचं रुटीन. तर या ठिकाणी बघू शकता मम्मीची स्वयंपाकाची गडबड चालू आहे आणि पाठीमागचा पूर्ण महिना म्हणजे पूर्ण सव्वा महिनाच फक्त रस्सा भाजी जास्त करून डेली करण्यात येत होती, कारण की एकदा की बाळ झालं की सुक्या भाज्या जास्त खायच्या नसतात, त्याच्यामुळे रस्सा भाजीच डेली बनवायला लागत होती. पण आता सव्वा महिना पूर्ण झालेला आहे आणि कारल्याची भाजी मला खूप आवडते, त्याच्यामुळे मम्मी या ठिकाणी माझ्यासाठी बनवत होती कारल्याची भाजी आणि त्याच्यासोबतच रस्सा भाजी पण बनवलेली. कारल्याची भाजी जरी बनवलेली असली तरी ती जास्त प्रमाणात मला तरी मम्मी खायला देणार नाही, कारण की बाळाच्या पोटात वगैरे दुखतं सुक्या भाज्या वगैरे जास्त मसाल्याच्या भाज्या वगैरे खाल्ल्या तर, त्याच्यामुळे एकदम कमी तिखट अशी कारल्याची भाजी मम्मी माझ्यासाठी बनवत होती. तर ती भाजी कशा पद्धतीने बनवली ते पण मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. आपले हे जे काही व्हिडिओ आहेत ते मी छोट्या बाळाला बघून आणि विहानला बघून बनवत असते, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच समजून घ्याल.
मम्मी बनवत आहे कारलं आणि मम्मीच्या हातचं कारलं एकदम भारी होतं, अजिबात कडू लागत नाही. तर ते कारलं बनवण्यासाठी मम्मीने एक मसाला बनवून घेतलेला आहे. तो मसाला कशा पद्धतीने बनवला ते मी तुम्हाला सांगते. तर इकडे घेतलेला आहे 2 कांड्या लसूण, अर्धी वाटी खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे घरचा मसाला, बरोबर ना?
हो.
घरचा मसाला, लाल मिरची पावडर पण टाकली ना, फक्त घरचा मसाला आणि जाड मीठ.
तिखट नाही करायचं म्हणून मिरची नाही.
हां, आणि इकडे आहे कारले अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे दाबून आणि त्याच्यानंतर तेलामध्ये अशा पद्धतीने ह्या फोडी सोडायच्या आहेत. आणि याच्यामध्ये मम्मी पूर्ण कारलं शिजेपर्यंत पाणीच घालत नाही ना, फक्त हे मिक्सरचं भांडं धुण्या इतकं तेवढंच पाणी घालते.
हा,
याच्यामध्ये अजिबात वरतून पाणी ओतायचं नाही, फक्त हा जो मिक्सरमध्ये मसाला वाटलाय त्या
ते कारलं शिजल्यावर मग टाकाय
मसाला आहे त्याच्यात फक्त थोडंसं पाणी घालून ते भांडं थोडंसं विसळून घ्यायचं आणि ते पाणी तसंच ठेवायचं, पण ते पाणी सगळ्यात शेवटी ज्यावेळेस कारलं शिजतं त्यावेळेस टाकायचं. आता याला किती वेळ लागेल शिजायला? भरपूर वेळ लागतो ना,
कमी गॅसवर,
एकदम कमी गॅसवरती ठेवायचं. आता हे एकदा हलवून घ्यायचं ना आता.
हा, झाकण ठेवायचं.
लग्नाच्या बातम्या सगळ्या नेल्या तिथं. मग त्या ठेवायच्या ना निवडून. हा काय म्हणणं आहे?
काय आता दिली त्या दिवशी नाही का दिली पाचीची वेळेला.
आपण
सारख्या निशा साड्या देत बस.
चौघी होऊ नाही का?
बाळ आहे ना एक.
बाळ आहे ना, बाळ झोपत नको लावू. तिकडे देवाला लावा ना,
तुळशीला लाव.
नाही तर तुळशी लावा.
इथं नाही येत.
थांब थांब,
गाई.
मला धन्यवाद.
<laughs>
तुला घे बाई, तो घातली काय मी घातली काय काय नको बाय, आता काय करायचं? दिली त्या दिवशी ते बघ सारख्या निशा साड्या देत बसावा.
घ्या घ्या, नाही घ्या घ्या घ्या,
हा अजून सौरभचं लग्न आहे परत,
घेऊ ना लग्नाला घेऊ.
साड्या घेऊ ना, घेऊ ना.
तवा घेणार ते नाही माझं. काय करायचं होतं
बघा ना साडी. मम्मीला म्हणलं कलर दुसरा आणायचा.
बाई लग्नाला? नियाचं लग्न आहे आमच्या निलाईमला आहे इथं लग्न.
कोणचं? आ कोणाचं लग्न?
सांगन मग तुला मी.
कोणाचं?
नातीचं माझ्या 2 नंबरवाले भाऊ आहेत ना काकांचे, त्यांच्या नातीचं लग्न.
हम्म
आमचे आपलेच नात 2 नंबरवाल्यांचे, मुंबईला असते ते.
हम्म
मुलगा घोडेगावचा आहे पण ते मुंबई.
नोकरीला असेल मुलगी मग.
हा ती पण सर्व्हिस करी ती. तुझी हिच्या गाडी बिडी चाली ती सगळं मग दिटी तिच्या एवढीच उंचीला.
कधी लग्न ते?
ते आता गंधाचा कार्यक्रम आहे सानपाड्याला 20 तारखेला, 20 एप्रिलला. आणि लग्न आता महिन्या का 2 महिन्यांनी.
हां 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 हां
निलाईमला इथं जवळ आहे म्हणलं या लग्नाला, सांगते ना तिथं लग्नाला.
हां हां.
आता हे एवढंच आमच्या घरात लग्न नाही लवकर परत.
हम्म
तिच्या पाठचा भाऊ नंतर सगळे चिले पिले येतात. ही तिसऱ्या पिढीचं लग्न आहे,
हम्म.
चौथी आहे, चौथ्या पिढीचं आहे,
<laughs>
चौथी पिढी. ती पण सर्व्हिस करते, पोरग पण सर्व्हिसला आहे.
हा ना.
बाई काही साडी काय लग बाई आणायची एवढ्या साड्या, नुसत्या साड्या साड्याच घेऊन
कलर भारी वाटेल मावशींला, उठून दिसन.
मग छान आहे.
दुसरा ऑरेंज कलर होता ना.
तुला भडक वाटला असता.
हा डार्क होता ना.
हा कसा लग्नात असं छान वाटन, उठून दिसन हा.
हा अगं भाऊ पण काय याला दिवाळीला दर दिवाळीला साड्या घेते ते पण अशीच काठान पादराच्या. आता ह्या वेळेला हा ती व्हॅनची याची आणलेली.
तुम्हाला अशा छान दिसतात. काल नव्हती घातली का तुम्ही मंदिरात? ते पण छान वाटत. हा का?
हा तुला नाही का म्हणलं त्याचं जरा पदराला असं इरले इरलेवानी झालं पण घालते मी.
हा हा हा. हा त्याचं सुतच तसं आहे, ते डिझाईनचंच आहे तसं ते.
हा डिझाईनचं तसं.
मला आणि तुम्हाला सेम घेतली होती ना मम्मीने.
हा तुझा मा सारखाच कलर आहे.
मी नाही का 12वीला घातली होती ती.
हिनं आणल्या होत्या ना, छान आहे ती पण साडी.
हम्म.
मग मी अजून धुतली नाही तिला, घालते आता परत गडी करून ठेवली, रात्रभर ठेवली गडी बिडी करून, आता परत सकाळी दिल्या कपाटात ठेवून.
हा ना. हा हा हा. याचा ब्लाऊज वगैरे टाकायचं शिवायला.
लई ब्लाऊज आहेत बाई.
होतं का matching?
नाही, ह्या साडी Matching blouse.
Matching blouse Shiva छान वाटन.
हा शिवीन मॅचिंग ब्लाऊज.
म्हणजे आता शिवलं मग तुम्हाला घालता येईल.
तू काल आली अगं, तुला वटी बिटी भरायची, काय करायचं नाही पिस्त दिला असता तुला
नाही ओले काय
नाही, नातीचं लग्न आहे ना.
म्हणते घरात येत ती. हा हा
मग
आज चिरी ना आजीला.
हा मग आजी.
हा, नाही घेतील ना बाई ते मुंबई.
हा
मावशींच्या घरी एक दिवस जायचंय
ये ना बाई,
असंच, म्हणजे काय असंच आपलं ते वातावरण लय भारी आहे मावशींच्या घराबाहेरचं.
तिला लय आवडलं.
असं मस्त एक व्हिडिओ वगैरे काढायचा, झाडं वगैरे, घर कसं आहे म्हणजे असं एकदम
झाड.
फोटो बिटो काढायला ये.
फोटो काढायचे.
तुमची ती वा काय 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 तुमचं नाव वाघुले का?
घुले घुले.
घुले, हा घुले आल्यावर ये मग तिथं फोटो बिटो काढ. तो सीताफळाला अजून पानं येतील जरा.
हा मस्त.
इथं आहे तर यायचं एखाद दिवशी.
बघू आता जमलं तर आता हे पण आहे. त्या मॅडम झोपल्यात मस्त आता.
कधी त्या लग्नाच्या वेळेला तेव्हा तिची माई गाठ जाते, तशी तिची माई भेटच नाही.
परत नाहीच.
वर सगळ्यालाच येते आज. आजीचं काय कांदा काढते काय आता? आता काय सगळी सुविधा.
ब्लाऊज कुठे शिवता तुम्ही?
त्या पाराजी खैरे आहेत का तिथं पाठीमागे त्या मनोज्ञ डॉक्टर आहे ना, ते बाईक शिवित असते का मग नसतं काय आपण कधी म्हणणार नाही का ते उशीर झालाय एवढा उशीर का?
हा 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 आहे ना.
हा कधीच
नाही नाही, पप्पा म्हणले मावशींचा गॅस संपलाय, मावशींना घरी जाऊन चुलीवर स्वयंपाक करायचा आहे.
चुलीवर स्वयंपाक दोन शिल्लक राहिले तसेच त्या चपात्या आता टाकून पण देता येत नाही.
हा
मग मी भाजी निवडली, मग डाळ केली आणि नंतर चपात्या लाटल्या.
मग मी म्हणलं पटकनी भाजी निवडून दिली म्हणजे मग पटकनी होईल ना,
कारला हलवलं का?
हा
हम्म.
म्हणून लागत होते ना.
नाही पप्पा म्हणले मावशी कवर थांबायला काय नाही, पण त्यांचा गॅस संपला, त्यांना घरी जाऊन चूल पेटवायची मग स्वयंपाक करायचा.
आता ते बिंदास बसले. मग आता ते पोराला सांगितलं घ्यायला हाटीलवाला, त्याला पैसे नेऊन दिले, कार्ड नेऊन दिले, आला तर ये, नाही तर मग आपण म्हणलं तुम्ही तिथं जा परत ऑफिस आज.
हा
आता गेलेत गावात.
आपल्याला टाकी भरून घ्यावं लागेल ना आता. उद्या तर सुट्टी, परवा घ्यावं लागेल.
अरे हा हे आहे ना, टेन्शन नाही येतं काही प्रॉब्लेम आला तर मावशी आहे, सुप्रिया आहे.
हा
तसं काय
मम्मी तर म्हणत असेल का नाही, बरं झालं माझी पोरगी इथे.
हम्म.
खालचा टूल आणाय पाहिजे होता ग.
शेगडी
खालचा टूल.
सव्वा महिना काय मग कोळशाची शेगडी ना,
हा गौरी गौरी.
सव्वा महिना गौऱ्या पेटवल्या, कोळसा पेटवला, पूर्ण भिंती इकडं.
हा हे बघ बघ बरं. एखादं म्हणून किती गोबाड राहते, मला ना वाटत लोक.
मग आता एवढी माणसं घरात आहे सध्या, हा मग असा पसारा असणारच ना, नेहमी थोडी असतो, नेहमी व्यवस्थित.
नाही हे भिंती भिंती.
भिंती पण आणि बेडरूम वगैरे पण नेहमी छान वाटते, बेड वगैरे सगळं असतं. आता ती कॉट वगैरे ठेवली, परत विहान आहे.
आता कॉटचं काय नाही, विहान काय करतो बोल.
पण तेच ना पसारा असतोच ना ग घरामध्ये सगळा.
नाही असं नाही ताई, भिंतींचा चालणार विषय ग. तो खप
आता कसं वाटतंय, पडशील बरं का मम्मी.
पण नसून बाई पप्पाला तर इथं कसं वाटत तिकडं कसं वाटत बघ.
इकडं पप्पांनी पकडलंय स्टूल, चेअर.
बघ.
हो ना, हळूच हळूच. ऐक ना, आता शिफ्ट हो ना तू. मग एका जागेवर तुझा हात नाही पुरत आहे, थोडीशी पुढं हो ना.
हा, इकडे ना हे एक एवढं आणि एवढंच पुसलंय.
पण छान वाटायला लागलं बघ आता.
मग बाई मला लोक नाव उठते,
मम्मी मम्मी पाण्यात बुडव कपडा, नाही तर का तिकडचं काळं तिकडं लागल.
मला लोक नाव उठते. किती घाण राहते.
तू दमत नाही का ग मम्मी? किती काम करते बापरे.
आपण नाही जमत.
तूच एनर्जीमॅटिक आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण एनर्जी येते है ना. तुला घाण नाही आवडत म्हणून आम्हाला पण घाण नाही आवडत.
पुसल्यावर लगेच हे होतं
बरं झालं असा कलर दिलेला आहे घराला, टेन्शन नाही.
हाय ना, नाही तर काय ग.
वियान बाळ उठेल बाळा. सव्वा महिना शेगडी पेटवल्यामुळं मम्मीला एवढं काम वाढलं बिचारीला. गावाकडं काही नसतं का ग? म्हणजे आपण नाही कुठं हिले सिटी नाही, पण त्यातल्या त्यात फ्लॅट असल्यामुळं हा गोंधळ. पण गावाकडं असतं तर कसं एवढं काही लोक भिंती काळ्या झाल्या का आणि काय झालं का एवढं काही विचार पण नाही करत नाही का. पुसलं तिथं किती फ्रेश वाटतंय आणि इकडं बघा कसं वाटतंय.
इथं हात नाही पुरत तरी.
आता मला नाही चढायचं वरती, नाही तर
नाही बाई, तू ती म्हणे मी पुशीते, पण तिला नको बाई.
दोघी बहिणींना सुट्ट्या आहे का कामाला?
तो लोखंडाचा स्टूल लागत होता ग.
तो घेऊन या ना पप्पा.
ते झोपलाय ना आतून करू लागलं.
मग एक काम करा ना, मी हे बेबीला तिकडं नेते आणि हे कॉटच वडा आणते, कॉटवरच अशी चेअर ठेवून सगळीकडून पुसून घ्या. मग तिचा हात नाही पुरणार
बेबी कुठं येतं क्वार्टर?
एवढे येतं एवढे.
बेबी कुठं क्वार्टर द्या पण चला.
बेबीला.
घे जागा होती तिकडं.
काय इकडं पुसायचं राहील ना.
इकडं होय ना.
अगं पण तुझा हात नाही पुरणार तुला असं थोडंसं.
हात नाही पुरणार तो.
अहो हे पुसायचं ना.
अगं पण ते पुसायला तू पडशील चेअरवरून.
पोट सारखी तिकडे.
तुला धरून वाढायचं म्हणल्यावर तू पडशील.
फक्त बाळा ओढा ना पोट.
बिचारी झोपेतून उठल ना.
मी काय
प्रोत्साहन मिळतं सगळ्यांना असं काम करताना बघून. बघा सव्वा महिना लेकीचं बाळात पण करून पण बाई थकली नाही, किती काम करते.
हे काय बघा ना, हे बघा कसं आहे.
हे बघा फार लेकीने लेक आली तर लेकीने घरच काळं करून टाकलं.
ए बाई असं नाही, ते नाही आजीने काढत केलं, आजीने.
आजीने काय केलं आता? काय आजीने मुद्दाम केलं काय? शेगडी पेटवली म्हणून झालं ना.
पुसली की जाम काय लागलं बेटा नाही पप्पा म्हणतो का
सव्वा महिना पूर्ण झाला, सगळं घर साफ करायला लागतं ना. तुला अजून भांडे पण घासायचे आहेत ना?
मजा असायचे पण येळच नाही.
तरी तू बरंच आवरलं त्या दिवशी किचनमधलं सगळं, त्याच्यामुळं.
बघ ना, मला जोडीला असतं सगळं डबं मोकळं करून दिलं असतं तर सफासफ घासलं नसतं आहे ना असं.
हा, आता जोडीला आता आम्ही नाही करू शकत बाई, नंतर कर ना, नंतर मग मामी आल्यावर करायचं.
सांगते ताई.
मला मम्मी इकडचं झाडलंय सगळं.
सगळं.
ते तुमचं बेडरूम पटकन डेकोरेशनला बसायचंय मला, मला टाइम नाही परत.
अगं मम्मी, तुम्ही सगळे साफसफाई करताय तुमची तुम्ही, तर हा विहानने काय केलं माहिती का? त्याची पूर्ण त्याच्या गाड्या घेतल्या त्यांनी, एक एक गाडी पूर्ण साफ केली आहे बघ.
तो त्याच्या गाड्या साफ करतोय.
काय करायचं बाळा?
मला काय म्हणलं माहिती का?
डेकोरेशन करायचं आपल्याला बेबीच.
आणि मी काय करू मग?
तू बस.
तू करणार आहे?
ए मला म्हणलं, मी म्हणलं शीतल, मला म्हणलं शीतल नाही म्हणायचं, आई म्हणायचं.
चल ना आई.
काय करायचं बाळा आता? ते काय आणलं तुम्हाला दाखव ना काय.
मला म्हणलं तुझ्या पप्पाला झटका देईन.
डेकोरेशन.
हां,
जी बघा.
मी तरी विचार करत होते आता यांनी ना डेकोरेशनच, आता हे जे डेकोरेशन केलेलं आहे, हां, हे जे डेकोरेशन केलेलं आहे ते माझ्या छोट्या बहिणीने केलेलं आहे आणि हे सगळी तिची आयडिया आहे.
ते पण चपटा आहे मग ताब्यावरून उलटा ठेवलं. बाबू हे ठेव, बाबू हे ठेव.
आणि मी विचारच करत होते, म्हटलं इकडे सगळी फुलं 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 टाकलीत, आता ही गुढी कुठे ठेवायची आणि पिल्लूला म्हणजे आपली यशस्वी कुठे ठेवायची?
बाळा ते खाली ठेव, ते नाही ठेवायचं. चल
तर बघूया आपण फायनल
लुक
लुक आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ पण मी फायनल तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा हे पिल्लूच्या मावशीचं डेकोरेशन इकडून एकदा दाखवते, म्हणजे अजून चालू आहे, जसं जसं पूर्ण होईल फायनल तसं तसं मी पुढे पुढे तुमच्यासोबत शेअर करते. आता ती पलीकडे जी ठेवलेली आहे ती आमच्या विहानची गुढी आहे.
त्यांनी बनवलेली. ए थांब बाळा, तुझी गुढी इथं ठेव, तुझी गुढी इथं सजव, मग आपण उचलू तिला. हा सजव.
विहान नको सोन्या,
विहान थांब जरा.
विहान खाड्या तोडू नको फुलांच्या, मावशी मारील तुला.
साडी जरा वेगळी घे ना गुढीला,
चांगली दिसेल ना.
डार्क कलर पाहिजे.
फोटो एडिट होणार आहे. पण तिने छोट लई मोठी नाही करायची शीतल, एवढी एवढीच झाली पाहिजे इथपर्यंत.
अगं हा, ती पण साडी मोठीच आहे ती गुढीची, अर्धी करायची साडी.
कर कॅन्सल.
हलू नको बरं का गुढी, आता फक्त पाला ठेव वरतून.
ए अजून ताट आणायचंय.
आमच्या पिल्लूला नऊवारीची साडी, तिचं नाही तोंड घेत बाई.
नको ना टाक ना कशाला.
तू लांबून काढ वेळाने
लांबून फोटो काढतो तू लांबून.
थांबा.
थांबा 2 मिनिट थांब.
फोटो काढ.
ए वियान चल, वियान चल, वियान
तिचा.
वियान इकडं. तिची पी घे.
फ्लँकीस दे तिला तिकडून
हा एकाच बाजून दे वियान.
दे, प्लँकीस दे परत बेबीला.
वियान बघ, वियान इकडं.
तिच्या डोक्यावर हात ठेव, तिला उगी उगी कर,
तिला काय काय कर, इथं इथं असं हात ठेव, असं हात ठेव. हा आणि माझ्याकडे बघायचा. हा बघ इकडं.
गाई गाई कर, गाई गाई कर ना तिला, म्हण ना गाई गाई. तिला सांग ना रडू नको म्हण ना,
वियान बोल, वियान तिच्याशी बोला.
बोल ना तिला, म्हणा ओ बाळा यशस्वी, तिच्याकडे बघून म्हण यशस्वी काय झालं, ललू नको.
वन तिच्याकडे बघून बोल. तिला गाई गाई कर, डोक्याला हात फिरव तिच्या, डोक्याला हात फिरव तिच्या.
तिला डोक्याला हात कर ना असा, डोक्यावरून हात फिरव तिच्या, तिकडचा तिकडचा, तसा नाही, असं कर ना, असं कर ना,
असं आहे बघ असं. तुला हातमध्ये का
कर गाई गाई.
तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ.
तिच्याकडे बघ ना, आपल्या यशस्वी का बघ, हा तिला म्हण गाई गाई.
पी घे तिची.
प्लँकीस दे तिला, एक प्लँकीस दे, इकडून दे, इकडच्या गालाला दे.
बस बस बस, चल उचल शीतल तिला. थांब, तिच्या मामीला पण दाखवू.
अरे उठा झाडा अंग, गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड.
तर आता या ठिकाणी वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि खालच्या बेडरूममध्ये पप्पा झोपलेले. तर मी आलेली खाली, त्याचं कारण की माझ्या बॅगा वगैरे ज्या होत्या त्या खालच्या बेडरूममध्ये होत्या आणि त्यातून मला काही सामान वगैरे घेऊन जायचं होतं. त्याच्यामुळे मी यशस्वीला आणि पिल्लूला झोपी लावून या ठिकाणी आली माझं सामान घेण्यासाठी.
लावा लावा दरवाजा.
तर सकाळी लवकर उठून जायचं होतं देवीच्या दर्शनाला आणि सकाळी सकाळी मग यशस्वी पण उठलेले असणार आणि पिल्लू पण, मग त्यांना दोघांना बघून परत मला खाली येता आलं नसतं. त्याच्यामुळे माझी जी सकाळची कामं होती ती मी आता ते दोघं झोपल्यानंतर करून घेतली, जेणेकरून सकाळी घाई गडबड होणार नाही आणि जाण्यासाठी उशीर होणार नाही त्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर असेच आपले चॅनलला कनेक्ट राहा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.